नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट updates घेतच असतो, त्याचबरोबर शिक्षक भरती संदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण माहितींचं विश्लेषणसुद्धा करीत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण updates आपण आपल्या चॅनलवर शेअर करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असे शिक्षक भरती संदर्भातील updates हे घेणार असून तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हे अपडेट शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती अपडेटेड मिळणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सीचा हा जो समांतर आरक्षणाचा गोंधळ होता, जो आताही बरेचसे विद्यार्थी वारंवार विचारतात की आम्ही मागासवर्गीय असून मागासवर्गीय महिला असून मग ओपन महिलांच्या जागेमध्ये फॉर्म हे अप्लाय करू शकतात का, तर यासारख्या गोष्टींचं प्रश्नांचं उत्तर तुम्हाला या म्हणजे माहितीवरून मिळून जाईल. पहा, आयोगाने मात्र यामध्ये सध्या एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे की आयोगाने न्यायालयाच्या निकालानुसार आणि शासन आदेशानुसार जो निर्णय घेतला आहे त्यानुसार राज्यसेवा परीक्षेत समांतर आरक्षणाचे नवे निकष लागू करण्यात आले होते. त्यामुळे या निकालामध्ये फरक पडणार नाही आणि सध्या जाहीर न झालेल्या निकालाबाबत मात्र नवे निकष हे लागू होणार आहेत. आता जुने निकष कोणते आणि नवे निकष कोणते हे माहिती असणं गरजेचं आहे. आता जुने निकष म्हणजे समांतर आरक्षणाचा लाभ मिळाल्यास आरक्षण राहावे म्हणून आणि आरक्षणाच्या तरतुदीनुसार निवड न झाल्यास आरक्षण रद्द व्हावे म्हणून स्पर्धा परीक्षा देणाऱ्या उमेदवारांचा गोंधळ अद्याप सुरूच आहे म्हटलेला आहे. यापुढे आयोगाच्या सर्व परीक्षांचे निकाल जाहीर करताना समांतर आरक्षण लागू न करण्याचा निर्णय आयोगाने जाहीर केला आहे. याचाच अर्थ शासनाने यापूर्वी समांतर आरक्षण लागू केले होते, त्यानुसार खुल्या प्रवर्गातील महिला आणि खेळाडू यांसाठी राखीव असलेल्या पदावर, म्हणजे खुल्या प्रवर्गातील महिला जे पद होते आणि खुल्या प्रवर्गातील खेळाडू जे पद होते या ठिकाणी ज्या इतर मागासवर्गीय उमेदवारातील महिलांनी जर अप्लाय केला की या जागा मिळवण्याकरिता तर त्यांना ते तिथे ग्राह्य धरत नव्हते. त्यामुळे तर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी निवड केली जात होती आणि या निर्णयाच्या विरोधात उमेदवारात उमेदवारांनी न्यायालयात धाव घेतली होती आणि त्यामुळे समांतर आरक्षणाबाबतचा शासनाने एकोणीस डिसेंबर रोजी शुद्धीपत्रक जाहीर केलेले आहे आणि त्यानुसार खुल्या प्रवर्गातील निवड ही गुणवत्तेनुसार करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. त्यामुळे गुणवत्तेनुसार सर्व प्रवर्गातील महिला किंवा खेळाडू उमेदवार पात्र ठरू शकतील. कुठल्या जागेला? खुल्या प्रवर्गातील महिला किंवा खुल्या प्रवर्गातील खेळाडू याकरिताची ही बाब आपण बोलत आहोत. तर या पद्धतीने यामध्ये सध्याही अजूनही गोंधळ आहे की पहा, तुम्ही इथे पाहू शकता, आयोगाने न्यायालयाच्या निकालानुसार आणि शासन आदेशानुसार निर्णय घेतला असून राज्य सेवा परीक्षेत समांतर आरक्षणाचे नवे निकष लागू करण्यात आले होते. मग ह्या जे नवे निकष आहेत त्यानुसार मागासवर्गीय महिला खुल्या प्रवर्गातील महिलांच्या जागेसाठी सुद्धा अप्लाय करू शकतात. आणि यांनी काय म्हटलंय की या निकालामध्ये फरक पडणार नाही, म्हणजे जे अगोदर झालेले होते त्यामध्ये, आणि सध्या जाहीर झालेल्या सध्या जाहीर न झालेल्या निकालांबाबत नवे निकष हे लागू होणार आहेत असं सांगितलेलं आहे. आता यामध्ये महत्त्वपूर्ण गोंधळ हाच आहे की कोणते निकाल अगोदर लागलेले आहेत, कोणते आता पेंडिंग आहेत वगैरे. तर या सगळ्या बाबीमध्ये सध्या घोळ आहेच, म्हणजे गोंधळ आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण दुसरा मुद्दा आपल्याला पाहायचा आहे की दहा टक्के आरक्षणावर आठ एप्रिलला सुनावणी होणार आहे. म्हणजे काय, तर विद्यार्थी मित्रांनो, इथे समाजाच्या सर्व वर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांना नोकऱ्यामध्ये दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आपल्यालाही माहीत आहे शिक्षक भरतीमध्ये सुद्धा याच्यासाठीचा टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, ज्याला आपण ई डब्ल्यू एस टॅब असे म्हणत आहोत. तर या संदर्भात आठ एप्रिलला सुनावणी करणार आहेत आणि यामध्ये या याचिकांची सुनावणी करताच या मुद्द्यावर घटनापीठाने निर्णय द्यायला हवा होता. या याचिकांप्रती काही या ज्या ज्यांनी याचिका केलेल्या आहेत काही जणांनी केलेल्या युक्तिवादाचाही आम्ही विचार करू असं म्हटलेलं आहे. पहा, तुम्ही पाहू शकता, ही पूर्ण बातमी वाचून घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण मुद्दा कळेल की दहा टक्के आरक्षणावर आठ एप्रिलला सुनावणी आहे आणि हे पाहणं गरजेचं आहे की नेमकं काय होतं. बघा, आपल्या सह अटर्नी जनरल के के वेणुगोपाल हे गुरुवारी सरन्यायाधीश रंजन गोगोई यांच्या अध्यक्षतेखाली घटना पुढे घटनापीठापुढे हजर राहणार असल्यामुळे याचिकांची सुनावणी पुढे ढकलावी असे केंद्र सरकारच्या वतीने युक्तिवाद करणारे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सुरुवातीला सांगितलेले होते. तर आता आपण यामधील अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा एवढा लक्षात ठेवूया की आठ एप्रिलला या संबंधीची सुनावणी राहील, त्याविषयीचे अपडेट आपल्याला मिळाले तेव्हा ते आपण शेअर करूया. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि चांगला अपडेट जो आहे तो आपण घेऊया, ज्यामध्ये मुलाखतीशिवाय शिक्षक भरतीवर भर देणाऱ्या संस्था म्हणजे रयत शिक्षण संस्थेसह आठ खाजगी संस्थांनी सुद्धा मुलाखतीशिवाय शिक्षक भरती करण्याकरिता म्हणजे त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. पहा, महत्त्वपूर्ण बातमी काय आहे ही समजून घ्यायची आपल्याला. राज्यात एकीकडे लोकसभेची धामधूम सुरू असताना दुसरीकडे शिक्षक भरतीची देखील जोरदार चर्चा सुरू आहे. आपल्यालाही माहीत आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमधील शिक्षक भरती ही मेरिटच्या आधारे तर खाजगी संस्थांमधील शिक्षक भरती ही मुलाखतीच्या आधारे होणार असल्याचे स्पष्ट झालेले आहे. परंतु शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांचे मात्र मुलाखतीशिवाय शिक्षक भरतीसाठीचे प्रयत्न सुरू आहेत. आपल्याला या संबंधीचं पत्र सुद्धा अगोदर आलेलं होतं, परंतु त्यामध्ये सुद्धा त्यांनी आवाहन केलेलं होतं आणि खाजगी संस्था किती या आव्हानाला प्रतिसाद देतील हे आपल्याला म्हणजे याबद्दल साशंकता होती, परंतु यामध्ये काही संस्थांनी ही रुची दर्शवलेली आहे. पहा, आता अपवाद वगळता काही खाजगी संस्थांनी केवळ मेरिटच्या आधारे शिक्षक भरती होण्याचे चिन्हे हे दिसून येत आहेत. राज्यात खाजगी संस्थांमध्ये होणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये मुलाखतींना महत्त्व देण्यात आलेले आहे आणि एकास दहा हे प्रमाण आहे, आपल्याला हे पण माहीत आहे आणि यानुसार आपल्याला पसंतीक्रम नोंदवायचा आहे. तर यामध्ये संस्थाचालक शिक्षक भरतीच्या वेळी मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी करतील असे देखील आपल्या उमेदवारांना वाटत आहे. तर त्यामुळे मुलाखतीशिवाय शिक्षक भरती व्हावी अशी मागणी उमेदवार सातत्याने करीत आहेत, म्हणजेच आपण सर्व करीत आहोत. खाजगी संस्थांमध्ये मुलाखती वगळून केवळ गुणवत्तेच्या आधारे शिक्षक भरती व्हावी यासाठी शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी गेल्या अनेक महिन्यापासून प्रयत्न करीत आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना यश येत असून राज्यातील नामांकित कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या रयत शिक्षण संस्थेने उमेदवारांची मुलाखती न घेता शासन देईल ती शिक्षक घेणार असल्याचे सांगितले आहे. आता या संस्थेसह आणखी आठ संस्थांनी देखील, हा महत्त्वाचा मुद्दा आहे पहा विद्यार्थी मित्रांनो, या संस्थेसह आणखी आठ संस्थांनी देखील मुलाखती न घेता शिक्षक भरती करणार असल्याचे सांगितले आहे. आठ संस्थांचं नाव सांगितलेलं आहे. तर पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण ही माहिती असून ज्या रयत शिक्षण संस्थेसोबतच अजूनही काही संस्थेने म्हणजे आणखी आठ संस्थांनी देखील मुलाखती न घेताच शिक्षक भरती करणार असल्याचे सांगितलेले आहे. परंतु महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे येथे आठ संस्था नेमक्या कोणत्या आहेत हे इथे सांगितलेले नाही, पण येथे आपल्याला पवित्र प्रणालीवरच्या टॅबमध्ये त्या संस्था कोणत्या असतील अगदी नावासहित दिसणारच आहेत. तरीसुद्धा त्याची माहिती जर आपल्याला अगोदर मिळाली तर ती सुद्धा आपण आपल्या चॅनलवर नक्की शेअर करूयात. पहा, खाजगी संस्थांनी मुलाखतीचा हट्ट सोडावा असं जे आवाहन करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये जवळपास बारा हजार एक जागांची भरती होणार आहे आणि त्यातील सात हजाराहून अधिक जागा या खाजगी संस्थांमध्ये भरण्यात येणार आहे. त्यामुळे या जागांवर मुलाखतीशिवाय शिक्षक भरती झाली तर गुणवत्ताधारक उमेदवारांना न्याय मिळणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण मागणी आहे. आता बरेचसे उमेदवारांनी ही मागणी सातत्याने लावून धरलेली असल्यामुळे आणि बरेचसे गोष्टी म्हणजे जी प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांना थोडंफार यश दिसून येत आहे. आता जर या आठ खाजगी संस्थांनी आणि ही आपली रयत शिक्षण संस्था यांच्या जागा एकत्रितरित्या किती आहेत हे पाहणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण मुद्दा आपण सांगू शकतो की जो शिक्षक भरतीचा मेरिट हाय आपण धरत होतो तो थोडासा खाली येऊ शकतो, कारण यामुळे ह्या जागा डायरेक्टली अभियोग्यता चाचणीच्या आधारे भरले जाणार आहेत. तर अत्यंत महत्त्वपूर्ण ही माहिती होती. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तेवढीशी जास्त महत्त्वाची नाहीये, परंतु एक आपल्याला अपडेट माहीत असलं पाहिजे. पहा, राज्य परीक्षा परिषदेच्या दोनशे सतरा कोटींच्या ठेवी म्हटलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दहा विविध राष्ट्रीयकृत बँकामध्ये गुंतवणूक करण्यात आलेल्या मुदत ठेवीमध्ये दरवर्षी ही वाढ होत आहे आणि गेल्या सहा वर्षामधील ठेवीमध्ये एकशे चौदा कोटी रुपयांची वाढ झालेली आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे आकडेवारी सहित ही माहिती मिळून जाईल. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही स्क्रीनशॉट काढून वाचू शकता. फक्त महत्त्वपूर्ण मुद्दा आपल्याला काय सांगायचा आहे की राज्य परीक्षा परिषदेमार्फत दरवर्षी विविध परीक्षांची सर्व प्रक्रिया राबवण्यात येते. यातील परीक्षा शुल्क, नोंदणी शुल्क, विलंब शुल्क, दुय्यम गुणपत्रके, रद्दी विक्री, मुदत ठेवीवरील व्याज यातून परदेश यातून परिषदेला कोट्यवधी रुपयांचे उत्पन्न जमा होते. परिषदेचा खर्च कमी व उत्पन्न जास्त आहे. हे जास्तीचे जमा झालेले उत्पन्न विविध बँकांमधील मुदत ठेवींच्या स्वरूपात साठवण्यात येते आणि तातडीची आवश्यकता भासल्यास या ठेवी मोडल्या जातात. मात्र आतापर्यंत ती कधीच वेळ आलेली नाहीये. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता इथे काटकसरी धोरण आहे, सगळं कळतंय आणि एकीकडे शिक्षक भरती म्हणा किंवा विविध पद भरती म्हणा, प पद कपाती केली जाते की ह्या आर्थिक अडचणीमुळे. दुसरीकडे एवढी स्पर्धा परीक्षा आहे, एवढी बेरोजगारी आहे, सातत्याने विद्यार्थी परीक्षेचे फॉर्म भरतात, सगळ्या परीक्षा देतात, आम्ही सुद्धा त्यांना म्हणतो की परीक्षा द्या तुम्ही. तर यामधून सुद्धा पहा, तुम्ही पाहू शकता इतकं उत्पन्न होऊन सुद्धा शासन जर पदभरती करत नसेल तर तिथे एक प्रश्नचिन्ह नक्कीच उपस्थित होतं. याबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर या व्यतिरिक्त अजून काही updates असतील जे आपण आपल्या चॅनलवर शेअर करायला पाहिजेत असं वाटतं तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून अत्यंत महत्त्वपूर्ण आणि गॅझेटेड माहिती ही आपण आपल्या चॅनलवर नक्की शेअर करूया.